झाली. सध्या गावामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं सांगितलं जात आहे. hingoli पोलिसांच्या वतीनं गावामध्ये चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये अपशब्द वापरल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या व्यक्तीविरोधात गुन्हाही दाखल झालाय. hingoli तल्या bhendegaon गावातला हा सगळा प्रकार आहे आणि आता या सगळ्या प्रकरणी तणावाची परिस्थिती आहे.
कोणालाही मारहाण असा प्रकार आमच्या देखत किंवा तिथे झालेला नाही. अद्यापपर्यंत असं कोणीही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलेलं नाही. परंतु फक्त दोन वर्गामध्ये किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला म्हणून आता एक तक्रारदार आलेले आहेत, त्यांची तक्रार घेऊन पुढील योग्य ती कारवाई करत आहोत.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी माधव दिपके फोनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. माधव, नेमकं काय घडलंय?
निश्चित माधवी, मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्याविषयी जे ते अपमानास्पद शब्द वापरून एक रील जे ते bhendegaon येथील काही नागरिकांनी व्हायरल केली होती आणि हे व्हायरल झालेले रील कळताच मनोज जरांगे यांचे समर्थक काल उशिरा भेंडेगावामध्ये जे ते या रील प्रकरणी संबंधित ज्यांनी रील तयार केली होती त्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते, पण त्या ठिकाणी अर्थात दोन्ही गटाचा मॉब जो आहे तो मोठ्या प्रमाणात जमा झाला होता.
हम्म हम्म
त्यानंतर दोन्ही गटामध्ये बाचाबाची झाली होती. त्याची माहिती कुरुंदा पोलिसांना मिळताच कुरुंदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जमावाला फैलावले, गावामध्ये शांतता तयार केली आणि या बाबतीत ज्यांच्या तक्रारी येतात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार द्यायला सांगितलं.
हम्म
त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे यांचे समर्थक हा म्हणजे मनोज जरांगेविषयी अपमानास्पद रील तयार करणाऱ्या जे व्यक्ती येतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा यासाठी कुरुंदा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले होते.
हम्म नक्कीच सध्या तरी गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. माधव, अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आता आणखी एक महत्त्वाची मोठी बातमी. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे राज्यामध्ये बारा जणांचा मृत्यू झालाय तर अकरा जण जखमी झालेत. याची गंभीर दखल घेत उच्च न्यायालयानं संताप व्यक्त केलाय. एका आठवड्यामध्ये हे खड्डे बुजवा आणि दोषी कंत्राटदारांवर कारवाई करा असे तोंडी आदेश उच्च न्यायालयानं राज्यामधल्या सगळ्या पालिकांना काल दिलेत. मुंबईमध्ये काही रस्ते असे आहेत की ते वर्षानुवर्षे उत्तम अवस्थेमध्ये आहेत, तर मग काही मार्गांची दुरवस्था दरवर्षी का होते असा सवाल खंडपीठानं mumbai महापालिकेला केलाय. आतापर्यंत किती कंत्राटदारांवर कारवाई केली असा प्रश्न करून खराब रस्त्यांमुळे नागरिकांचा जीव गमवावा लागतोय असंही High Court ने म्हटलेलं आहे. त्यामुळे संबंधित कंत्राटदारावर आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या पालिका अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवण्याची वेळ आलेली आहे असंही काल कोर्टानं छापलंय.
तर खड्ड्यांमुळे बारा जणांचा मृत्यू झालाय, अकरा जण गंभीर जखमी झालेत आणि या सगळ्या प्रकरणाची High Court ने दखल घेत संताप व्यक्त केलेला आहे. सगळ्या महापालिकेंना बजावलेलं आहे की लवकरात लवकर हे खड्डे बुजवा. खरं तर आता पावसाळा संपत आलेला आहे, मात्र अजूनही खड्ड्यांचा प्रश्न कायम आहे आणि पावसाळ्यात सर्वाधिक त्रासाचा सामना या खड्ड्यांमुळे करावा लागतो आणि याचीच नोंद आता High Court ने घेतलेली आहे आणि महापालिकांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही लवकरात लवकर हे खड्डे बुजवा, अन्यथा दोषी कंत्राटदारांवर कारवाई करा आणि त्यासोबतच जे अधिकारी आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्याची वेळ आल्याचंही High Court ने म्हटलंय. तर सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बातमी, कारण प्रत्येकाला या खड्ड्यांचा सामना करावा लागतो आणि या खड्ड्यांमधून मार्ग काढावा लागतो आणि या संदर्भात आता High Court ने नोंद घेतलेली आहे. आता पाहणार आहोत महत्त्वाच्या सुपरफास्ट बातम्या. सांगलीच्या गुहागर विजापूर महामार्गावरच्या सुलतान गादे या गावाजवळील रखडलेल्या रस्त्यावर सतत अपघात होत असल्यानं या रस्त्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. सुलतान गादे गावच्या नागरिकांनी वाढते अपघात लक्षात घेता संताप व्यक्त करत स्वतः जेसीबीच्या मदतीनं खड्डे भरलेले आहेत. महामार्गावरील या ठिकाणच्या रस्त्याचं काम तीन वर्षांपासून बंद असून पावसामुळे या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं आतापर्यंत वीस ते पंचवीस अपघात झाले असून यामध्ये गंभीर जखमी झालेल्या अनेकांचा मृत्यू झालाय. या परिसरातील नागरिकांनी सातत्यानं महामार्ग व्यवस्थापनाकडे मागणी करून सुद्धा या रस्त्याचं काम करण्यात आलेलं नाहीये, त्यामुळे नागरिक संतप्त झाले.
गुहागर विजापूर रोडवर या हायवे म्हणते नाही, पण हायवेला सगळी डबरी जाईल. आता हे सगळं मुजवायचं काम आमचं आम्ही स्वतः करायला लागलोय, कारण इथं रोज रोजचे एक तीन चार ऍक्सिडेंट होते. प्रशासन काय ह्या जागा होईना झाले, इथं कोणतरी जागेवर स्पॉट मेल्याशिवाय कोण जागा होतंय का नाही काय कळेना झाले. सूचना करून सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं नाही, तरी त्यांनी लक्ष घालावं अशी कळकळीची विनंती आहे.
parbhani शहरामध्ये कचरा कुंडीची समस्या गंभीर झाली असून चौका चौकांमध्ये कचऱ्याचे ढिगारे साचलेत, ज्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. जगामध्ये जर्मनी, भारतामध्ये parbhani अशी ओळख असलेल्या शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. कचरा उचलणाऱ्या कंपनीचे तेरा महिन्याचे चौदा कोटी थकल्यानं कचरा उचलणं आठवड्याभरापासून बंद झालंय, ज्यामुळे परभणीकरांच्या जीवाशी खेळ होतोय. parbhani शहरामध्ये ठिकठिकाणी गल्लीबोळामध्ये चौका चौकामध्ये कचराच कचरा पाहायला मिळतोय. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कचरा साठल्यानं दुर्गंधी पसरून शहरवासियांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे परभणीला वाली कोणी उरलाय का असा प्रश्न उपस्थित झालाय.
याच सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
parbhani शहरातील खड्ड्यांमुळे जगात जर्मनी खड्ड्यात parbhani म्हणण्याची वेळ परभणीकरांवर आली आणि आता त्यात भर पडली आहे ती कचऱ्याची. कारण मागच्या आठ दिवसापासून parbhani शहर अक्षरशः कचऱ्यामध्ये सापडलंय. कारण ज्या कचरा उचलणाऱ्या एजन्सीला मनपानं कंत्राट दिलं होतं त्याचं तेरा महिन्याचं चौदा कोटी रुपयांचं बिल जे आहे ते महानगरपालिकेकडे थकीत आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो parbhani शहरातील प्रत्येक चौका चौकात गल्ली गल्लीमध्ये ठिकठिकाणी कचरा पाहायला मिळतोय. parbhani शहराचे मनपा आयुक्त नितीन नार्वेकर यांच्याशी दोन वेळेला आम्ही संपर्क केला की त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय बाजू आहे, मात्र त्यांनी संपर्क फोन उचलला नाही, त्यांनी त्यांची बाजू सांगितली नाही. परभणीकरांना कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न या कचऱ्याच्या आणि इतर समस्येच्या निमित्तानं उपस्थित केला जातो. पंकज क्षीरसागर, abp majha, parbhani.
साईनगरी shirdi मध्ये महामंथन केलं जाणार आहे. साईबाबांच्या निर्वाण दिनाची राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये नोंद व्हावी यासाठी हे महामंथन करण्यात येणार आहे. delhi येथील सिद्धपीठ कार्यालयाच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये sai baba संस्थान पदाधिकारी आणि साईभक्त सहभागी होतील. याचबरोबर ओसान खेत्रपाल या साईभक्त आणि सिने अभिनेत्याच्या लिखित दोन हजार पूर्वीची shirdi आणि झालेला बदल या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये आजी माजी खासदारांना देखील निमंत्रित करण्यात आलंय. दरम्यान shirdi तील महामंथनाविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
निश्चितच जर पाहिलं तर साईबाबांना केवळ राज्यच देशच नव्हे तर परदेशातून देखील भाविक मोठ्या संख्येने येतात. sai baba हे आता आंतरराष्ट्रीय देवस्थान ठरलं असून येणाऱ्या साई भक्तांमधून अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या होतात व sai baba संस्थान त्यासाठी प्रयत्नशील देखील असते. त्या दृष्टीने आज shirdi येथे एका हॉटेलमध्ये delhi येथील जी साईबाबांची भक्त असणाऱ्यांची संस्था आहे त्या संस्थेच्या वतीनं एक विचार मंथनाचं आयोजन करण्यात आलंय आणि या विचार मंथनात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साईबाबांचा जो महानिर्वाण दिन आहे, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी sai baba महानिर्वाण झाले होते पंधरा ऑक्टोबर, ही तारीख भारतीय राष्ट्रीय जो सरकारी कॅलेंडर आहे, दिनदर्शिका आहे, त्या कॅलेंडरमध्ये या तारखेचा समावेश व्हावा ही प्रमुख मागणी घेऊन या बैठकीत हे महामंथन होणार आहे. या बैठकीसाठी delhi येथील साई भक्त शिसोदिया यांच्यासह shirdi चे आजी माजी खासदार असतील, shirdi ग्रामस्थ असतील आणि delhi येथील हे साई भक्त परिवार हे एकत्रित येणार असून या बैठकीतच आशिम खेत्रपाल हे जे सिने अभिनेते यांनी दोन हजार पूर्वीची shirdi आणि दोन हजार नंतरची shirdi यावर आधारित लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन देखील होणार आहे. त्यामुळे साईबाबांची महती, साईबाबांचं महत्त्व आज दूरवर पसरलं असून या साईबाबांच्या महानिर्वाण दिनाचा जी तारीख आहे त्या तारखेचा समावेश सरकारी राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये व्हावा ही प्रमुख मागणी घेऊन आज shirdi त हे विचार मंथन होईल. त्यामुळे या बैठकीत नेमका काय निर्णय होतो आणि या बाबतीत सरकार पुढे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोळ झाल्याचं समोर आलेलं आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये निकषात न बसणाऱ्या अनेकांनी लाभ घेतल्याचं समोर आलंय. त्यामुळे असा घोळ पुन्हा होऊ नये आणि जर तत्काळ कोणती योजना राबवायची असेल तर संपूर्ण माहिती उपलब्ध असावी, यासाठी राज्य सरकारनं golden data करायला सुरुवात केलेली आहे. हा golden data आता पूर्ण झालाय. त्यामध्ये संपूर्ण राज्यातील नागरिकांची सगळी माहिती असणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून वेब पोर्टलची निर्मिती करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांनी पुढील दोन महिन्यामध्ये या पोर्टलच्या माध्यमातून e-kyc करावी असं आवाहन मंत्री aditi tatkare यांनी केले. याबाबत त्यांनी एक एक्स पोस्ट देखील केली आहे. तर काय आहे ही एक्स पोस्ट आपण पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. aditi tatkare यांनी ही एक्स पोस्ट केलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. mumbai मध्ये iphone सतरा खरेदीसाठी स्टोअर बाहेर लांबलचक रांगच लागलेल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. आपण aditi tatkare यांनी काय म्हटलेलं आहे बघायचं आहे. लाभार्थ्यांनी दोन महिन्यामध्ये e-kyc करावी असं एक्स पोस्ट aditi tatkare यांनी केले. वळूयात आता पुढच्या बातमीकडे. mumbai मध्ये iphone seventeen खरेदीसाठी स्टोअर बाहेर लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. mumbai तल्या वांद्रेमधल्या स्टोअर बाहेर पहाटेपासूनच आयफोन प्रेमींची गर्दी पाहायला मिळते. iphone seventeen घेण्यासाठीची ही सगळी गर्दी आहे, लांबलचक रांग आहे. पहाटेपासूनच आयफोन प्रेमी हे वांद्रे बीकेसी परिसरामध्ये पोहोचलेले आहेत, जिथे आयफोनचं हे स्टोअर आहे आणि त्याच्या बाहेर लांबलचक रांगा पहाटेपासून पाहायला मिळत आहेत. नवीन आयफोन लॉन्च झाल्यावर नेहमीच अशा प्रकारचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि जेव्हा iphone seventeen बाजारामध्ये आलेला आहे तेव्हा आयफोनच्या या स्टोअर बाहेर मोठी गर्दी पाहायला मिळते. apple store बाहेरची गर्दी आपण बघतोय. वांद्रे इथल्या apple store बाहेर पहाटेपासूनच मोठ्या रांगा लागल्या आहेत. वांद्रे परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. iphone seventeen खरेदी करण्यासाठी या रांगा लागलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अजय. अजय, आज मोठ्या रांगा सकाळपासूनच पाहायला मिळत आहेत. काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आयफोन प्रेमींच्या?
तर मोठ्या प्रतीक्षेत असलेला iphone seventeen हा लॉन्च झालेला आहे भारतामध्ये आणि आजपासून देशातल्या विविध शहरांमध्ये आयफोन खरेदीला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्येच मुंबईतल्या बी के सीमध्ये ॲपलचं जे अधिकृत स्टोअर आहे त्या बाहेर मोठी रांग iphone seventeen खरेदी करण्यासाठी लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आयफोन सेव्हन्टीचे जी रेंज आहे ऐंशी हजार ते दीड लाख आणि दोन लाखांपर्यंत रेंजमध्ये हे फोन अवेलेबल आहेत आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून खरं तर मुंबईमध्ये खरेदी करण्यासाठी हे नागरिक आलेले आहेत.
हम्म.
काही नागरिक हे अहमदाबादमधून सुद्धा खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, जे मुंबईमध्ये अधिकृत स्टोअरमध्ये करत आहेत. खरं तर ॲपलचे देशामध्ये तीन ते चार ठिकाणी अधिकृत स्टोअर आहेत, पुणेमध्ये, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये आणि bangalore मध्ये.
हम्म.
या चारही स्टोअर बाहेर मोठी गर्दी पाहायला मिळत आहे आणि जे थर्ड पार्टी सेलर आहेत त्या दुकानांबाहेर पण आपल्याला खरे खरेदी करण्यासाठी मोठी रांग पाहायला मिळत आहे. खरं तर ॲपलच्या ज्या सिरीज असतात ती खरेदी करण्यासाठी मोठी उत्सुकता हे टेक प्रेमीमध्ये असते आणि I iPhone जसं जसं नवीन नवीन त्यांच्या सिरीज लॉन्च करत असते त्याचं कलेक्शन करणारे पण मोठे चाहता वर्ग जो आहे तो आपल्या देशामध्ये आहे आणि त्यामध्येच आजपासून जी भारतामध्ये खरेदी विक्री सुरू झालेली आहे आयफोनची, ती खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जी रांग आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्याधुनिक सेफ्टी असलेला हा फोन आहे.
हम्म.
iphone seventeen सिरीजची जर आपल्याला खासियत पाहायला गेलं तर यावेळेस तो मोबाईल स्लिम आहे, इतर रेंज पेक्षा याचं वजन पण कमी आहे आणि जे ग्राफिक्स कार्ड्स आहेत आणि त्यामधले जे सॉफ्टवेअर आहेत ते अत्याधुनिक आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो.
खरं तर टिम कुक यांनी असा दावा केला होता की आमच्या आतापर्यंतच्या आयफोनमधील सर्वोत्कृष्ट आयफोन हा iphone seventeen आहे आणि नागरिकांना तो पसंत येईल आणि ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
आयफोन खरेदीसाठी कशी रांग पूर्ण देशभरात लागलेली आहे. दिल्लीमध्ये, bangalore मध्ये, हैदराबादमध्ये, पुणेमध्ये आणि मुंबईच्या वांद्रेमध्ये ह्या मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी ना जे आयफोन प्रेमी आहेत ते गर्दी करतायत.
हो. अजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर mumbai सोबतच delhi मधलं जे आयफोनचं स्टोअर आहे, ॲपलचं स्टोअर आहे, त्याच्या बाहेरची गर्दी आपण बघतोय. त्यामुळे जिथे जिथे ॲपलचे स्टोअर आहेत त्या सगळ्या स्टोअर बाहेर अशीच गर्दी आपल्याला पहाटेपासूनच पाहायला मिळते.
सुबह आके भी यहाँ पे वेट करते हैं, फिर भी हम जो लाइन में खड़े रहते हैं उसमें पब्लिक की कोई रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है। यानी पब्लिक बेचारी जो जिसको चाहिए और वो उतना दूर से आता है उसको कोई नहीं है, और जो पीछे आते हैं वो ये लाइन का कोई वो भी नहीं है। मैं सुबह पाँच पाँच बजे से आके खड़ा हूँ।
पहले तो नंबर आवे और वो बेनिफिट है और दूसरा उसका अपने को मिलेगा कि नहीं मिलेगा वो अलग बात है।
राज्यामध्ये कला केंद्रात गेल्या काही दिवसामध्ये झालेल्या गैरप्रकारानंतर पारंपरिक तमाशा कलावंतांनी नाराजी व्यक्त केली आहे. कला केंद्रामुळे तमाशाची बदनामी होत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. कला केंद्रामध्ये चार भिंतींमध्ये कार्यक्रम असतो, तर लोकनाट्य तमाशामध्ये शंभर कलावंत असतात आणि त्यांची कला हजारो रसिकांसमोर सादर केली जाते, याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. अनेक तमाशा कलावंतांना राष्ट्रीय सन्मान मिळालेले आहेत, त्यांच्या कलेचा राष्ट्रपतींकडूनही गौरव झालाय, याकडेही त्यांनी लक्ष वेधलंय. तमाशामध्ये लोककला, समाज प्रबोधन करत हजारो प्रेक्षकांसमोर कला सादर केली जाते, त्यामुळे सरकारनं दखल घेत कला केंद्र आणि तमाशा वेगवेगळा असल्याचं लक्षात घ्यावं असंही कलाकारांनी म्हटलेलं आहे. तेवीस सप्टेंबरपर्यंत तमाशा आणि संगीत बारी यातील फरक स्पष्ट केला नाही तर आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही या कलाकारांनी दिला आहे.
आम्ही महाराष्ट्र शासनाच्या संस्कृत विभागाला मागणी करत आहे की संगीत बारी जो कलावंत आहे त्यांची बाजू वेगळी आहे आणि लोकनाट्य तमाशा ही गावगाड्यातली कला ही वेगळी आहे. आमच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा बोर्ड संगीत पार्टीला लावलेला आहे, त्यामुळे आमचा लोकनाट्य तमाशा कलावंत हा बदनाम झाला. म्हणून आम्ही येणाऱ्या चोवीस तारखेला आझाद मैदान या ठिकाणी अखिल भारतीय तमाशा परिषदच्या अध्यक्षतेखाली आम्ही आमरण उपोषण करणार आहे की आम्हाला याबद्दलची विभागणी करून देणं गरजेचं आहे.
तमाशा आणि कला केंद्र हा जमीन आसमानचा फरक आहे. प्रत्येक तमाशा फडामध्ये शंभर शंभर कलावंत आहे आणि जेवढी कला आम्ही सादर करतो आतापर्यंत मी तर वयाच्या सात वर्षापासून आज तागायत हजारो रसिका पुढं कला सादर केली आहे आणि रसिकाने देखील आम्हा कलावंताला पुष्कळ किंमत न्याय दिलेला आहे. तर विनंती करते की कला केंद्राला जे मुळे आम्हाला आमची तमाशा लोक कलावंताची बदनामी झाली, ही बदनामी करू नका, ही माझी विनंती आहे.
तमाशातली बाई ही चार हजार प्रेक्षकांपुढे, पाच हजार प्रेक्षकांपुढे नऊवारी साडी नेसून नाचते. आणि गावोगावी एका गावात एकच मुक्काम, गावोगावी आमचे मुक्काम असतात. त्यामुळे तमाशातली बाई बाहेरच्या माणसाशी संबंधित होतच नाही. आम्हाला नावं ठेवू नका. त्यांच्याकडनं काही घडलं असेल तुम्ही त्यांना नावं ठेवू शकता, त्यांच्यावर तुम्हाला काय कारवाई करायची काय नाही करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा, परंतु लोककलावंतावर, तमाशा कलावंतावर ही गदा येऊ देऊ नका.
कल्याणच्या आचार्य अत्रे नाट्यगृहामध्ये एका गुजराती नाटकाच्या मध्यंतरामध्ये प्रेक्षकांनी गोंधळ घातलाय. एक्सपायरी डेट संपलेली कोल्ड्रिंक्स कॅन्टीनवाल्यानं दिल्यानं प्रेक्षक संतापले. फ्रीजमध्ये असलेल्या सर्व कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या या एक्सपायरी डेट संपलेल्या सापडल्या. संतापलेल्या प्रेक्षकांनी गोंधळ घालत उपहारगृह चालकाला जाब विचारला आणि उपहारगृह चालकाने चूक मान्य केली. मात्र संतापलेल्या प्रेक्षकांनी पोलिसांना बोलवून हा धक्कादायक प्रकार त्यांच्या निदर्शनास आणला. पोलिसांनी कोल्ड्रिंक्स एक्सपायरी डेट असलेल्या बाटल्या जप्त केल्यात. आता एफडीए काय कारवाई करणार याकडे लक्ष लागले.
हा, दर टायमात आमचं जेवण खाण्यापिण्याचं असतं, म्हणजे समोसा म्हणा, कोल्ड्रिंक म्हणा. तर कोल्ड्रिंकमध्ये आज असं आढळलं का तो एक्सपायरी डेट होती, ते पण चार महिन्यापूर्वीची एक्सपायरी डेट. आणि ती एक्सपायरी डेट आता आम्ही आमच्या छोटी छोटी पोरं, पाच वर्षाची पोरं, तीन वर्षाची मुलं, सगळ्यांना ते कोल्ड्रिंकच पाहिजे असतात. आम्ही त्यांना ते कोल्ड्रिंक परत केले. त्यातले एक काका होते, ते गेले बाबा विचारायला, बाबा एक्सपायरी काय, तर त्याच्यावर चढून आले लोक.
नांदेडच्या कंधार तालुक्यातील हायदा गावामध्ये ग्रामसभा सुरू असताना दोन गट एकमेकांशी भिडलेले आहेत. यावेळी गावातील दोन गटांमध्ये चांगलीच हाणामारी देखील झाली आहे. काही शून्य गावकऱ्यांनी दोन्ही गटाला शांत करण्याचा प्रयत्न केलाय, मात्र दोन्ही गट ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यातून हाणामारीमध्ये चार जण चांगलेच जखमी झालेत. ग्रामपंचायतीच्या निवडणुका आता जवळ आल्यानं गावागावामध्ये वादविवाद वाढले असून त्यातून हाणामारी होण्यापर्यंत प्रकार वाढलेत. हायदा इथल्या हाणामारीच्या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता एक महत्त्वाची बातमी, ओला उबेरचं प्रति किलोमीटर भाडं निश्चित करण्यात आलेलं आहे. ॲप आधारित कॅब सेवांचं भाडं परिवहन विभागानं निश्चित केलेलं असून त्यानुसार प्रति किलोमीटर बावीस रुपये बहात्तर पैसे असा दर ठरवण्यात आलेला आहे. मागणीच्या कालावधीमध्ये हे भाडं दीडपट वाढवण्याची मुभा असेल तर मागणी नसलेल्या काळामध्ये पंचवीस टक्के कमी भाडं आकारावं लागणार आहे. प्रत्येक फेरीचे ऐंशी टक्के भाडं हे चालकाला मिळणार आहे. हे नियम ॲपमध्ये अठरा सप्टेंबर पासून लागू करण्याचं परिपत्रक mumbai महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाचे सचिव भरत कळसकर यांनी काढले.